श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेचे धार्मिक महत्त्व. धार्मिक महत्त्व. हा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करतात. या दिवशी मातीचे घागरी एवढे मडके आणून त्यात पाणी भरून त्यात वाळा टाकतात. त्याने या पाण्याला सुगंध येतो. पळसाच्या पानाच्या केलेल्या पत्रावळीवर व द्रोणात खीर, आंब्याचे पन्हे किंवा चिचोणी, पापड, कुरडया इत्यादी वाढतात. सुगंधित पाण्याने भरलेला घट ब्राह्मणाला दान केला जातो. असे केल्याने पितरांचा आत्मा शांत होतो असे मानले जाई. अक्षय तृतीयेच्या दिवशी सदोदित सुख व समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेच्या कृतज्ञतेचा भाव ठेवून केलेल्या उपासनेमुळे आपल्यावर होणाऱ्या त्या देवतांच्या कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही अशी समजूत आहे. मृतिका पुजन. सदोदित कृपादृष्टी ठेवणाऱ्या मृतिकेमुळेच आपल्याला धान्यलक्ष्मी, धनलक्ष्मी व वैभवलक्ष्मी यांची प्राप्ती होते. अक्षय तृतीया हा दिवस म्हणजेच कृतज्ञ भाव ठेवून अशा मृत्तिकेची उपासना करण्याचा दिवस. अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावे? या दिवशी आपल्या जवळच्या नदीत किंवा जमल्यास गंगेत वा समुद्रात आंघोळ करावी. सकाळी पंखा, तांदूळ, मीठ, तूप, साखर, चिंच, फळ आणि वस्त्राचे दान देऊन ब्राह्मणांना दक्षिणा द्यावी. ब्राह्मण भोजन घालावे. या दिवशी सातूचे महत्त्व असून ते जरूर खायला हवेत. या दिवशी नवीन वस्त्र, शस्त्र, दागिने विकत घ्यावेत. साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी नवीन घरात प्रवेश, नवीन वस्तू घेणे, मोठे आर्थिक व्यवहार करणे आदी शुभ कामेही केली जातात. शास्त्रामध्ये अक्षय तृतीया या दिवशी भारताच्या उत्तराखंड राज्यातील बद्रीनारायणाच्या बंद देवळाचे दार उघडतात. हे मंदिर अक्षय तृतीयेला उघडल्यावर दिवाळीतल्या भाऊबीजेच्या दिवशी बंद होते. नरनारायण या जोडगोळीने या दिवशी अवतार घेतला होता. श्री परशुरामाचे अवतरणसुद्धा याच दिवशी झाले होते. वृंदावनाच्या श्री बांके बिहारीच्या मंदिरात फक्त याच दिवशी श्री विग्रहाचे चरणदर्शन होते आणि बाकी पूर्ण वर्षभर हे वस्त्राने झाकलेले असतात. अक्षय तृतीयेचे महात्म्य.
जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करेल तो पापातून मुक्त होतो. या दिवशी परशुरामांची पूजा करून त्यांना अर्घ्य दिले जाते. शुभ कार्य या दिवशी होतात. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते की या तिथीस केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून हिला अक्षय तृतीया असे म्हटले आहे. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय अविनाशी होते. या दिवशी ब बद्रीधाम येथील बद्रीनारायणाच्या मंदिरात सहा महिन्याच्या बंद कालानंतर प्रथम प्रवेश मिळतो. अयो अयोध्येजवळच्या वृंदावनात कुंजबिहारी श्रीकृष्ण मंदिराचे दरवाजे पण याच दिवशी उघडले जातात. या दिवशी स्त्रिया जलकुंभाची पूजा करून तो जलकुंभ दान देतात. तसे पाहिले तर आल्या गेल्याला, तहानलेल्याला पाणी द्यावे त्याचे हे प्रतीक. खरं म्हणजे उन्हाळा सुरू झाला की लगेच ठिकठिकाणी पाणपोया काढाव्यात. पण पथस्थांची, गुराढोरांची तहान भागवून त्यांची सेवा करावी. एवढेच नाही तर प्रखर तापाने सुकून जाणाऱ्या वृक्ष वेलींनाही पाणी घालावे व त्यांनाही जीवनदान द्यावे. जलकुंभ दान करणाऱ्याबरोबर उन्हापासून संरक्षण मिळण्यासाठी गरजूंना पंखा, छत्री, पादत्राणेही दान करावीत असे सांगितले आहे. अक्षय तृतीया हा दिवस वसंतोत्सवाचा आहे. चैत्र शुद्ध तृतीयेपासून अक्षय तृतीयेपर्यंत वसंत गौरीचा उत्सव देवीच्या देवळातून साजरा केला जातो. मथुरा, वृंदावन, काशी, द्वारका या ठिकाणच्या देवालयातून हे उत्सव उत्साहाने साजरे केले जातात. चैत्र शुद्ध त्रयो तृतीयेला माहेरी आलेले गौरी महिनाभर राहून या दिवशी सासरी जाते असा समज आहे. त्यामुळे स्त्रिया घरोघरी हळदी कुंकू करतात. खेडेगावातील स्त्रिया हा सण अत्यंत आनंदाने उत्साहाने साजरा करतात. सकाळी आंघोळी झाल्यावर की नंतर रस्त्यातून गाणी गातात गौरी विसर्जन करतात. गौरीला नैवेद्य म्हणून गोडाचे जेवण करतात. त्या झोक्यातून, त्या गीतातून मन मनामनातून उंच बळ बळून झालेल्या आनंदाने कारंजी थुईथुई नाचत असतात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.